का की आज जो निकाल जे लागला तो 100 सोनार की एक लोहार की.
सर्वप्रथम कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेचे मी मनापासून आभार मानतो. आज कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ हा आपला चार तालुक्यामध्ये विभागला गेलेला मतदारसंघ आहे. कराड तालुका, सातारा तालुका, कोरेगाव तालुका आणि खटाव तालुका. आजच्या निकालामध्ये सर्व जे मतदार आहेत, प्रत्येक तालुक्यामधील मतदारांनी मनोजदादांना पसंती दिली, त्याबद्दल मी सर्व मतदारांचे मनापासून आभार मानतो. इथून पुढचं 5 वर्षे हे जे आहेत हे 100% मनोजदादांच्या माध्यमातून कराड उत्तरचा बॅकलॉग भरला जाईल एवढीच ग्वाही देतो. धन्यवाद.
अरे किती बी समोर येऊ दे त्यांना. अरे किती बी समोर येऊ दे त्यांना. अरे किती बी. हे तुम्ही भिडा किती, मला लाडा किती, तुम्ही भिडा किती, मला लाडा किती, द्या द्यायचा केवढा त्रास.